रोटरी क्लब इनरव्हील क्लबच्या पदग्रहण सोहळा संपन्न. मैत्रीला रंग नाही पण मैत्री रंगीत आहे. रोटरीत सेवेचे तोरण आहे. माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती. इनरव्हील क्लब व रोटरी क्लब चोपडा यांचा पदग्रहण समारंभ थाटामाटात संपन्न झाला. प्रसंगी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी सर यांच्या उपस्थितीत रोटरी क्लब इनरव्हील क्लबच्या या दोन्ही क्लबच्या समारंभात संपन्न झालाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अरुणभाई गुजराती, रोटरीचे सहप्रांतपाल अभिजित भांडारकर हे उपस्थित होते. तसेच रोटरी क्लबचे प्रेसिडेंट ईश्वर सौंदाणकर व व्हाईस प्रेसिडेंट भालचंद्र पवार, इनरव्हील क्लबच्या डिस्ट्रिक्ट ESO Ashwini Gujarati, Inner Wheel क्लबच्या विद्यमान अध्यक्षा डॉक्टर वैशाली सौंदाणकर यांनी पदभार घेतला, तर मानद सचिवपदी पूनम गुजराती यांची नियुक्ती झाली. तसेच कोषाध्यक्षपद कांचन टिल्लू यांना देण्यात आले. अंजली देशमुख व सरोज पाटील यांनाही पदे देण्यात आली. प्रसंगी क्लबच्या रोटरी क्लबचे प्रेसिडेंट ईश्वर सौंदाणकर यांनीही पुढील कामकाजाचे नियोजन वाचून दाखवा आणि अध्यक्ष वैशाली सौंदाणकर यांनी पुढील कामकाजाचे नियोजन वाचून दाखवले व शहरातील वृत्तपत्र वाटप करणाऱ्या कामगारांना रेनकोट व छत्री वाटप करण्यात आले आणि गैट बांधवांसाठी छत्रछाया यासाठी त्यांनाही छत्र्या वाटप करण्यात आले. यावेळी माजी अध्यक्ष भाषणात अरुणभाई गुजराती मागील रोटरीने केलेले कार्य कौतुकास्पद आहे की त्यांनी धुळे, जळगाव, नंदुरबार न जाता त्यांनी चोपड्यात आणलेल्या प्रकल्प डायलिसिस सेंटरमुळे शहरातील नागरिकांना लाभदायक ठरत आहे व रोटरीत सेवेचे तोरण आहे. रोटरीत मैत्री पाहिजे, मैत्रीतून रोटरी तयार होते असे त्यांनी सांगितले. यावेळी चोपडा रोटरी क्लब, इनरव्हील क्लब दोन्ही क्लबचे सदस्य व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जातो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर विजय माहेश्वरी सर, आदरणीय अभिजित भंडारकरजी, नूतन अध्यक्ष डॉक्टर ईश्वर सौंदाणकर, सचिव भालचंद्रजी पवार, इनरव्हीलच्या अध्यक्षा वैशाली सौंदाणकर, मानद सचिव पूनम आशिष गुजराती, नितीन अहिररावजी, अश्विनीताई जे आपले मागचे अध्यक्ष होते रोटरी चेतन टाटिया, अर्पित अग्रवाल, मीनाजी पोद्दार, नीतू अग्रवाल, उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व मान्यवर, माता भगिनी, बंधू आणि मित्रांनो, साहेब तुम्ही आल्यामुळे या कार्यक्रमाचं फार आनंददायी असं तुम्ही बोलला की हिंदीत म्हटलं जातं चार चांद लग गए, तसा आज या कार्यक्रमाला चार चांद लग गए. आता चंद्रावर देखील फार कविता अनेक लोकांनी केलेल्या आहेत. कोणी चंद्राला तेजस्वी म्हणतो, कोणी चंद्राला तेज देणारा म्हणतो, कोणी चंद्राला प्रेम देणारा म्हणतो, आता चंद्रावर माणूस पोहोचला, त्याने चंद्राची व्याख्या बदलून टाकली. अनेक खंडे आहेत, खड्डे भरपूर आहेत, डाग भरपूर आहेत. मला आता व्हॉट्सअप आला चंद्रावरून आणि ते व्हॉट्सअपमध्ये लिहिले की दाग होते हुए भी लोग मुझे चाहते हैं क्योंकि मैं प्यार और दुलार का प्रतीक हूँ. आणि रोटरी ही प्यार आणि दुलार का प्रतीक आहे. रोटरी रोटरीच आहे. रोटरीची कोणी या संदर्भातली कुठल्याही पद्धतीने एक वेगळी अशी इमारत आपण रोटरीला देऊ शकत नाही. रोटरी आज 125 वर्षाची झाली जवळपास, 1905ला रोटरी. आणि रोटरीची सुरुवात पॉल हॅरिसने का केली? त्याला मित्र नव्हते. ज्याला मित्र नाही तो गरीब, अशी गरिबाची कोणी व्याख्या करून ठेवली. तर ही रोटरी पॉल हॅरिसने जी केली ती सेवेसाठी नाही, ती मैत्रीसाठी केली. सेवा नंतर आली, बाजारपती सेवा नंतर आली. मैत्रीला रंग नाही पण मैत्री रंगीत आहे. मैत्रीला चेहरा नाही पण मैत्री हृदयात आहे. मैत्रीचं धोरण काय माहीत नाही पण रोटरी म्हणजे सेवेचं तोरण आहे. अशी ही रोटरी. आणि या रोटरीच्या समारंभात आपण मगा सांगितलं की जुने जातात नवे येतात, कुठं संघर्ष नाही, कुठं खुर्चीचं झगडं नाही, काही नाही. पण तुम्ही काय पक्के दिसले डॉक्टर त्यांनी खुर्ची घेऊन टाकली स्वतःसाठी, पत्नीसाठी देखील खुर्ची घेऊन टाकली. आता प्रशासन आहे, नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, पण रोटरीची गरज आहे का? रोटरीची गरज आहे. व्यक्ती आले माझ्याकडे, बहुत प्रश्न है. ये क्या प्रश्न है? बोले बहुत सवाल है. भाई क्या सवाल है? बहुत मुसीबत है. अरे भाई क्या मुसीबत है? बोले बहुत मुश्किल है. और क्या मुश्किल है? बोले मुश्किल कहने में भी मेरी मुश्किल है, ये मेरी मुश्किल है. मी प्रश्न मांडू शकत नाही, हा माझा प्रश्न आहे. मेरी हर मुश्किल क्या आशा करता हूँ मैं मुश्किल से, लेकिन मुश्किल तो यह है कि मुश्किल ही नहीं पेश कर पाता हूँ बड़ी मुश्किल से. जो प्रश्न मांडू शकत नाही त्याचे प्रश्न सोडवा हे रोटरीचं कर्तव्य आहे.
करत आहे. Welcome Jyotiji. आलेले आहेत. त्यांचा छंद म्हणजे त्या सुंदर अशा कविता लिहितात. MA B.Ed आहेत. त्या आदित्य सोलार याच्या ओनर आहेत. सोलार मुंबई येथून त्यांनी केलेलं आहे. आयुर्वेदिक गर्भ.
माननीय माहेश्वरी सर, सोबत ग्रंथपाल अभिजितजी भांडारकर, प्रमुख मार्गदर्शक माननीय प्राध्यापक अरुणभाई गुजराती, डिस्ट्रिक्ट जॉईंट सेक्रेटरी, तीनही संस्था यांचा पदग्रहण या ठिकाणी
2 मिनिटं सर. सर, एक सेकंद इकडे.
चोपडाच्या इतिहासात भाग्यात आहे. आज अनेक मान्यवर जिल्हाभरातून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पदग्रहण सोहळा संपन्न होणार आहे. सोबत तीन प्रकल्पार्थ देखील. इनरव्हीलचं काही बोलावं असं मुळीच अपेक्षा कोणाची नसेल, कारण
समोर.
आपणही सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी या सत्काराला साथ देऊया. डॉक्टर ईश्वर सौंदानकर सर, आपल्या पुढच्या या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. पवार सर, आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर, इकडे. सर.
खूप खूप शुभेच्छा.
सर.
खूप खूप शुभेच्छा.
सर, समोर.
इनरव्हीलच्या विद्यमान सचिव श्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या सिनेट मेंबर म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि आता त्या इनरव्हील क्लबची सचिव पदाची धुरा सांभाळत आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर.
तर सचिव गौरव जे
सर, समोर.
करतो आपण रोटरी म्हणून आवश्यक आहे. मी माननीय भाईसाहेबांना विनंती करीन, आपण रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर ईश्वर सौंदानकर सर यांचे
2 मिनिटं सर.
This year, his students has achieved 100 out of 100 marks in 10 science, and he is having second batch of biology of 12th standard, in which his students has got 100 out of 100 marks. Many of his students take admissions in MBBS and IT engineering. I warmly welcome Deshmukh sir of the district. To serve and help people in their difficulties is his greatest job. Welcome to Rotary family, sir. National Youth Counseling of India as an ideal teacher in 2021. Jnanajyoti Award from Avishkar Foundation, and through his classes, he had sponsored 48,000 rupees per year scholarship to the needy ones. Welcome, sir. Welcome to Rotary family. His classification is a government contractor, and his choice of interest is he likes to do social work and he likes to do friendship. Welcome to Rotary family, sir. His choice of interest are in social working, planting, singing, gardening. He had been awarded as a Nation Builder Award by Rotary in 2023. Welcome, sir. Welcome to Rotary family. Sir. Lawyer. I would like to request Assistant Governor Mr. Abhijit Bhandarkar to do the honors, please. Welcome, sir. Welcome to Rotary family.
Shri Khandu Paliwal, Rotarian Shirish Paliwal या पटकन.
सर्व विजेत्यांचं सर्व बक्षीस सहकारी रोटेरियन डॉक्टर नीता जयस्वाल यांचा अहिरराव यांना आमंत्रित करतो. त्यांनी.